सुट्टीवर आलेल्या जवानाची आत्महत्या. सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथील दुर्दैवी घटना. सुट्टीवर आलेल्या एका सव्वीस वर्षीय जवानाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील अंधारी येथे रविवार रोजी सकाळी उघडकीस आली. आकाश गजानन तायडे, राहणार अंधारी, तालुका सिल्लोड असे मयत जवानाचे नाव आहे. सैन्य दलातील बावीस मराठा बटालियनमध्ये शिपाई या पदावर कार्यरत होते. सुट्टीनंतर रविवारी ते कर्तव्यासाठी लडाख येथे जाणार होते. रविवारी सकाळी सहाच्या सुमारास जुन्या घरातील पत्र्याच्या लोखंडी अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केलेल्याचे उघडकीस आले. मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट नसून त्यांच्या पश्चात पत्नी, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. शोकाकुल वातावरणात अंधारी येथे जवानाच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनात बीट जमादार राजू काकडे तपास करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.